राम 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 करा. गुड मॉर्निंग नाही ताई, राम
राम राम.
अरे राम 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 रामकृष्ण हरी.
राम करतात. राम राम, राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आज ही सगळी मुलं बघताय तुम्ही, स्टुडंट आहेत आणि शोध वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आलेत. म्हणजे आजचा एक दिवस पूर्ण शोध वृद्धाश्रमाला दिलेला आहे, स्वयंपाकापासून चहापासून
काय
नाश्ता सगळं.
नाश्त्यापर्यंत.
सर्व सर्व काही.
तर मी सगळ्यांना म्हणते की एक दिवस येऊन इथं आजी लोकांसोबत, आई म्हणा किंवा आजी म्हणा, त्यांच्यासोबत घालवून बघा. तर आजचा हा दिवस मला दिलेला आहे तुम्ही, म्हणजे मला म्हणण्यापेक्षा आजी लोकांना.
हो हो, सर्वांना.
तर आज मी पण तुमच्या हातचं खाणार आहे काय.
नक्की नक्की.
येस येस येस, नक्की नक्की.
तर ही सगळी मुलं आलेत वरती, अजून ताई लोक आहेत, गप्पा मारतायत सगळ्यासोबत. आणि इकडे एक शूटिंग चालू आहे. आणि ही वाजलेले आहेत पावणे आठ आणि ही लेकरं सगळी सात वाजता माझ्यापर्यंत आलेत, म्हणजे सकाळच्या हरिपाठाच्या वेळेस. तर तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आम्ही रामराम घालतो.
हा
आमचे एक आजोबा होते रामराम घालणारे, गेले, पण मी त्यांना विसरू नाही शकत, म्हणून मी आता तुमच्यासारख्या मुलांना म्हणा किंवा मी पहिल्यांदा रामरामच घालते.
हा.
राम राम.
राम राम.
तर तुमचा आज काय काय बेत असणार आहे, काय काय खायला घालणार आहे तुम्ही आम्हाला? म्हणजे घरी करून घालणार आहे, हॉटेलचं नाही आहे आपण
काय काय खायला?
हो
आणणार.
नाही, हॉटेलचं नाहीये.
नाही, पूर्णपणे इथंच बनवायचं आहे आपलं.
हां
भा भाजी ही कांद्याची भाजी करणार आहे आम्ही.
हो, वरण भात वरण भात आणि
बर
हां
चपाती, साधं भाधं जेवण.
चपाती.
बर.
हो.
तर तुमची थोडी ओळख करून द्या मला.
अ, नमस्कार, मी अनिकेत काटे. जो म्हणजे आम्ही सगळे ग्रुपमध्ये बरंच सोशल वर्क केलेलं आहे याच्या अगोदर आणि आता आम्ही इथे आलेलो आहे. सो आम्ही ताईंचे यूट्यूबवर व्हिडिओ पाहून यांना आम्हाला असं वाटलं की गरज आहे इथे, तर त्यासाठी आम्ही इथे आलो.
मिरची कोण कापते, कोण कांदे कापते आणि पोह्याची तयारी चालू आहे. आणि वरती काही लोक आहेत, तर मी वरती जाते थोडंसं, वरती गप्पा मारतात. आणि लुसूचा आज आज बंद नाही होतोय, कारण लुसू कंटिन्यू भुकायला लागले. लुसू शांत बस बाळा. बरं ते किती हळू भुकते बघितलं का? काय झालंय, काय झालं, काय झालं, काय मग काय म्हणतात आमच्या आजी लोक? राम राम, रामकृष्ण हरी. काय म्हणताय मग सगळेजण? हा, आज आमच्या कुंभार मॅडम जबरदस्त नटलेले आहेत, हा लिपस्टिक फिस्टिक लावून तयार आहेत. आज खूप छान साड्या वगैरे नेसल्यात काही जणांनी, मस्त. जायचं का मग दिंडीत, पालखीला जायचं? हेच आहे आपलं पंढरपूर.
हा आग छकुली तर लपली तुमच्याकडे, तिकडं दिसतच नाहीये. हा दिसली दिसली दिसली. आता तुमच्यातलं कोण जाणार आहे पोहे करायला? नाश्ता पोहे करायला ह्यांनी कापलाय कांदा वगैरे मुलांनी, तर तुम्ही त्यांना फक्त दाखवून द्या. वैशू तर आहे खाली, आणि यांना लावा कामाला. तुम्ही नका करू, यांना लावा कामाला. हा हा चला चला स्टुडंट लोक, लेकरांनी आमच्या कांदा कापलाय खाली, तुम्ही फोडणी घाला.
हो चला चला. मराठी भाषा डुबलेली आहे, मराठी भाषा डुबवलेली आहे या पोरीने. ही हीच ती हीच ती हीच
आई तुम्ही आधी घ्या.
हा thank you, धन्यवाद.
हीच हीच.
हा पोह्याचा व्हिडिओ काढू बरं, इकडं जाते बाय चुलीवरती.
आहे सगळे. पहिले प्लेट
जमलं तुम्हाला?
हो, यस यस, सवय आम्हाला.
मग आजचा काय चुलीवरच बेत आहे का सगळा?
सगळं चुलीवर. पाऊस नाही आला पाहिजे.
जमलं तर करा, नाही तर घरात करा आपले.
नाही, पाऊस नाही आला म्हणजे चुलीवर होणार.
नाही आज पाऊस नाही येणार.
हा बस मग मग चुलीवरच करू आपण सगळा स्वयंपाक.
तर खूप छान असे पोहे करतायत आणि वैशू आहे मदतीला, पण वैशूला म्हणता सर का आम्ही करतोय. आज वैशूला पण आराम दिला बरं.
नाही, राहू दे, असू द्या ना त्यांना एक दिवस निवांत. वैशूला दिलं का?
Thank you, धन्यवाद. वैशूला पण द्या चॉकलेट. आमच्याकडे एवढे लोक आहेत हा कामाला आज, मला खूप भारी वाटते माहितीये का. मंगलमावशी पदर घेतलाय, दादांना बघून पदर घेतलाय बरं दादा.
ठीक आहे, ठीक आहे, सगळ्यांना
पटापट उभे राहायला आलेलो आपण इथं. चला लवकर.
हो चल मावशी, काय मग मस्त आहेत आज लेकरं सेवेला आहेत, लेकी सेवेला आहेत तुमच्या. हा मजा मजा.
आज मजा मजा आहे. आज दिवसभर मजा आहे.
अरे बापरे. हा खावा पोहे खावा. कसली भाजी करणार आहे ताई तुम्ही?
कांद्याची भाजी, जळगावी कांद्याची भाजी, कांद्याची भाजी, वरण भात, पोळी.
जळगावची कांद्याची भाजी पोळी. तर ताईंनी दोन चुली पेटवलेल्या आहेत आणि आम्ही चुलीपासून धुरापासून लांब आहे. आज ताई धुरापाशी आहेत.
चालतंय, ओके ओके.
हा तर ताईच्या हातचं जेवण आम्ही करणार आहे आज सगळे, आणि त्यांच्या जळगावचं पण भाजी आम्ही कांद्याची खाणार आहे. तर ताईला मदत करायला ही सगळी इकडं मुलं आहेत. हे बघा, हे पैलवान इकडं काय करतात काय माहितीये.
ते टाक याच्यात.
हा
तू तर बोलला काय चालतं.
हात परत धुता येतील, काळा झाला ना कांदा तरी.
अरे ते काळ ते फक्त कोरडं झालंय म्हणून, सुकलंय म्हणून ते.
हा तर खूप छान असे कांदे कापतायत सगळेजण आणि आम्हाला कांद्याची भाजी आहे ती खायला भेटणार आहे.
लग्न लग्नाच्या पंक्तीमध्ये ऑर्डर घेण्यात येईल.
हा <laughs>
स्वयंपाकी तिकडे बसलेले.
हा स्वयंपाक आहेत
पण घ्या आमचा.
मास्टर
हे.
आता पहिलं पोळ्या करणार आहे का?
हो, आधी पोळ्या करू, मग इकडं भात लाव भात लावायचा.
बर. भात लावलाय का तिकडं?
हो, नाही, आता तांदूळ तांदूळ
बर. हा, मला काय वाटत होतं ह्या चुलीवर करा चपात्या, ह्याच्यावर भाजणार नाही लवकर, मोठ्या मोठ्या.
चपात्या का? इकडे ठेवते, इकडे ठेवते.
हा, हे चाललंय इकडं स्वयंपाक आणि तिकडं चाललंय कीर्तन, भजन, गवळणी. आणि आज हडपसर मधून पालखी चाललेली आहे विठुरायाच्या दर्शनासाठी. आणि हे सगळे तिकडं न दर्शन करता आज ह्या सगळ्या रुक्माईंना भेटायला आलेली लोक आहेत. आणि चुलीवरती स्वयंपाक चालू आहे. असं वाटतं वारीत बसून स्वयंपाक करताय काय की आपण? हा,
हे आमचं पंढरपूर, ही आमची वारी.
बिचाऱ्या मुलांना कांद्याचं काम दिलं बघा, अशा असतात.
मुलं तसं तर कामं करत नाही मावशी.
हा,
मुलं तसं तर कामं करत नाही, असे तरी करतात.
म्हणून जबरदस्त काम दिलं का?
हम्म, ठीक आहे.
तर कोथिंबीर आणि कांदा सगळ्या भाज्यामध्ये टाकायचा आहे. आणि लसूण पण, अद्रक लसणाची पेस्ट, बरोबर ना?
हो.
मला माहिती नाही हे भाजीची रेसिपीला काय काय लागतं. कांद्याची भाजी बनवताय ना?
आम्हाला पण माहित नाही,
हो.
माहित कसं नाही?
आम्ही आम्ही बनवतो नुसतं. काय करायचं
नाही
अरे
एका व्यक्तीला माहिती फक्त इथं, त्यामुळं.
आईला ना.
काकूंलाच माहिती.
तर जळगावची भाजी आपण कांद्याची बनवणार आहोत. आणि दादा खिसतोय आंबा, कैरी कैरी
कैरी
काही
आणि हा गुळ. असाच घरी पण मदत करा. हा, नेहमी असते.
नेहमी असते घरगडी घरात.
म्हणून तुला खलबत्ता मुसळ माहिती कसं आहे.
अरे हे काम कुठे त्यांना पावडर आणतो.
नेहमी असते खलबत्ता मुसळ. तुम्ही मग तेच सांगतो ना मग.
बिचाऱ्याला काहीतरी बोलू नका, करतोय वाटतं घरी, म्हणून तर त्याला ते गुळ फोडायला जमलाय लवकर.
बरं, आम्ही
खूप छान वाटतंय. तुम्ही सगळेजण काय करता? तुम्ही काय करता चौघी पण?
माझं आता ग्रॅज्युएशन झालंय.
हा, तिचं तू
जॉब.
मी पण जॉब. ग्रॅज्युएशन
आणि हे
घरातच बसले, ते कार्टा घरात बसले.
ग्रॅज्युएशन झालंय. तुम्ही जशा सगळ्या आजींचे व्हिडिओ बनवता तसे मी व्हिडिओ पण बनवते.
हो का?
हो, आता माझा एक सेपरेट व्हिडिओ राहणार आहे आजींचा.
बर, छान.
Marketing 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 marketing
marketing
YouTube
marketing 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 YouTube YouTube YouTuber marketing
काहीतरी म्हणू नका रे लेकराला.
या या मुलांकडून काय होत नाही म्हणून माझ्याकडून व्हिडिओ बनवून घेता.
marketing.
धन्यवाद.
ओ
नाही नाही, खूप छान. तुम्ही असेच एकत्र राहा आणि खूप असंच सोशल वर्कमध्ये पण तुम्हाला थोडासा हे पाहिजे नाही का, आवड पाहिजे.
Thank you. हो, आवड पाहिजे.
आणि ह्याच नाही तर कुठल्याही असं वर्षातून एक दोनदा संस्थेमध्ये जायचं.
दादा आणि दादाची सात सात सोडू नका मला दादाची फक्त, म्हणजे सगळे सोशल वर्क करतात.
हम्म. नाही नाही, आपल्या आयुष्यातला एक दिवस असा आहे ना, कुठल्या तरी आजींबरोबर, लहान मुलांबरोबर घालवायचा. तिला मराठी येत नाही थोडंसं, पण समजतं ना?
नाही बस बस, नाही अजून कसं
समजतं तिला.
अच्छा लगा. आप आसाम से? उड़ीसा, उड़ीसा, उड़ीसा.
वो ऐसे इधर इधर उधर से हो.
<laughs> बिचारी. तुझं गाव कुठलं मॅ?
माझं बुलढाणा.
तू?
मी पुण्याचीच आहे.
कोण आहे?
ओडिसा.
हा, काय हे असं?
पुण्याची ना, पुण्यात पुण्यातले आपण नाकातून बोलतात. पुण्याची
आ,
कोल्हापूर.
माझ्या हाताला खलबत्त्याकडून डोक्यात घालून बाकी काय नाही.
कोल्हापूर. आणि तू? पुण्याचीच आहे.
पुण्याचे लोक नाकातून बोलतात. मी पुण्याची.
असू दे.
बर ठीक आहे, आता काय आता जाऊ दे.
नाव काय आहे तुमची? नाव तर विचारलंच नाही.
माझं नाव वैष्णवी धुमके.
नावच नाही त्यांना.
वैष्णवी सोनावणे.
दोन वैष्णवी.
स्निग्धा ग्री.
सिग्धा, किती अवघड नाव आहे का तुझं.
स्निग्धा. सोनाली.
सोनाली. आणि हे साक्षी.
साक्षी.
छान आहे, मस्त. तुम्ही सगळ्याजणी अशा मैत्रिणीच आहात का?
नाही, मी हिला कॉलेजमध्ये भेटले.
तसं नाही, ते काकू आहे तिची, ती ही मावशी आहे असं आहे.
हा.
तिची मावशी
पोरं खरंच खरंच का? आ?
आणि मी आजोबा यांचा.
आजोबा, हे चष्मेवाला आजोबा तुझा मामा
माझा माझा मामा आहे.
तुझा मामा.
आहे.
हा माझा ती माझी भाशी. तसं नाही, खरं खरं बरं का, आम्ही नातेवाईक आहे, नातेवाईक आहे, एकच गावचे समजा.
हा नातेवाईक आहे. हा हा.
चितळेंचं शुद्ध
अद्रक लसूण पेस्ट टाकले ना, खूप मस्त वास येतोय अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यामुळं.
हो हो.
कढीपत्त्याचा वगैरे वास येतोय.
कांदा लसूण मसाला. ताई, थोडंसं पाणी आणा पटकन एक जण. पाणी.
पाणी घेऊन एक जण पळा, जास्त भूक लागेल, व्यायाम करा.
तिने का
आता ही कैरी आहे खिसलेली.
कैरी.
खिसली बघायला लागलं एक किलो जास्त जास्त खिसली का नाही?
अजून चांगलं झालं.
दोन कैऱ्या टाकल्यात ना आपण.
हो, दोन.
आणि हे आहे गुळ.
सालाची तर चव असते. साल नसते काढायची कधी. हा स्वतः टाका. एक गिरा.
टाक तू, टाक सगळं टाक. अजून पातेलं उभरायचं आपल्याला. हा, थोडं थोडं
खूप छान असं ही भाजी बनवली, कलर एक नंबर आलेला आहे. आणि यांचा लोणच्याचा पण म्हणजे व्यवसाय चालू केलेला आहे.
टाक ना, टाक ना.
आपल्याला लोणचं आणले, आता लोणचंही बघणार आहे. आणि आम्हाला पाठवून द्या लोणचं, अजून आणले पण अजून पाठवून द्या.
हो नक्की पाठवतो.
वैशू म्हणत होती खूप छान असं पॅकिंग पण आहे तुमचं, खूप मस्त आहे.
हो, पॅकिंग वगैरे पण. देव माझा
देव माझा सावळा, माळकाची माझी या गळा, माळकाची माझी या गळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. पंढरपुरी वैकुंठ सगे भुवरी, विठुराये पंढरपुरी.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. जेवणाची तयारी चालू आहे, तर पटकन आपलं जेवण करून घेऊया. काय पंढरीनाथ महाराज की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
सोडा एकमेकांना.
छान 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 छान, मस्त खेळायला पाहिजे आज फुगडी.
माऊली जगाची, माऊली तू माऊली जगाची, माऊली गमती
मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला पांडुरंगा.
तर आता साडेबारा वाजले असतील, आमचा स्वयंपाक झाला सगळा आणि सगळं हे करून झालंय. मग आता जेवण वाढतायत पोरं सगळे मिळून.
भातावर ठेवू? ठीक.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं
छान, सुपर,
मस्त सुपर.
सुपर सुपर, छान आहे, super.
एक नंबर. Thank you, good night.
अरे अरे अरे, मध्येच ते thank you थँक्यूच्या ऐवजी ते गुड गुड म्हणायचं होतं, ते गुड नाईट निघलं.
छकुल्याजी, छकुल्यासारखा पेढा.
हा अगं बाई,
छकुल्यासारखा पेढा आहे.
बापरे.
हा
अगं बाई गे, काय खरं नाही छकुले.
हा
घ्या आजी.
खरंच तुमच्या हाताने आज किती भगवंतांनी सेवा करून घेतली आहे. तुमचे लेकरं परिवार सगळे इकडं आला.
तुला वेळ काळ यावं लागतंय की वेळ काळ यावं लागतंय.
हा
घ्या ना ताई, या ना.
खूप खूप सेवा घडली बाबा हाताने खरंच.
ताटच घेऊन ये, ताट घेऊन ये. ताट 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 आण मग. ताट ताट.
चला आजी, कसं आहे जेवण?
छान, एकच नंबर, आवडलं.
एकच नंबर. आवडलं का? पोटभर जेवा व्यवस्थित. हा मगाशी बघा कोण म्हणत होता पाऊस येतोय पाऊस येतोय, होय? मी म्हंटल ना पाऊस नाही येणार. पांडुरंगाला कळतं जेवायला येत लोक, कसं काय पाऊस यायला द्यायला पाहिजे नाही.
पांडुरंगा, पांडुरंगा पाऊस यायला नाही देत, बंद करत यांनी जेवायचं असं.
हा नाही येणार, बंद करते. तर आज आलेली होती ही टीम आमच्याकड आणि खूप छान आम्ही दिवसभर एन्जॉय केला. खूप छान जेवण चुलीवरचं बनवलेलं मस्त ह्या दोघी आमच्या ताईंनी आणि ह्यांनी पण मदत केली होती. सॉरी तुमचं पण नाव घेणार. आणि खरंच खूप खूप छान वाटलं. असंच प्रत्येकाने यावं, एक दिवस संस्थेबरोबर भेट द्यावी आणि खूप छान स्वतःच्या हाताने असंच आज कसं यांनी आयतं खायला घातलं तसं आम्हाला खायला घालावं. तर माझ्या आजी लोकांकडून खूप सारे आशीर्वाद आहेत बाळा तुम्हाला, माझ्याकडून पण.
Thank you, thank you.
परत यायचे भेट द्यायला.
हो, नक्की नक्की नक्की.
हा? मेन मेन राहायला बघा तो इकडे या.
काय मेन काय?
हा सगळा घडवून आणणारा सूत्रधार गणपती बाप्पा मंगलमूर्ती.